हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी उपवासाची पुर्वतयारी न करता एक झटपट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. नक्कीच करून पहा, खूप जास्त छान होते आणि खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात ही रेसिपी बनवून तयार होते. तर आता इथे मी शाबूस तांदूळ घेतलेले आहेत एक वाटी. हे आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे, ते याला अजिबात डाग पाडायचे नाही आहेत, लक्षात घ्या. पॅन गरम केलेला आहे आणि गॅस एकदम स्लो आहे. बारीक गॅसवरच आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचे, कंटिन्यू हलवत राहायचं. पुन्हा एकदा सांगते, याला आपल्याला डाग पाडायचे नाही आहेत. असे गरम झाले की गॅस बंद करून टाकायचा आणि लगेचच हे शाबूस तांदूळ काढून घ्यायचेत आपल्याला. एका प्लेटमध्ये हे शाबूस तांदूळ आता आपण काढून घेऊया आणि यातच आपल्याला आता शेंगदाणे भाजायचेत. शेंगदाणे इथे मी थोडे जास्त भाजतीये, पण एवढे आपल्याला लागणार नाहीयेत. एक तीन चार चमचे दाण्याचा कूट इनफ होतो. तर आता इथे शेंगदाणे भाजतोय आपण. शेंगदाणे भाजताना सुद्धा गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच आपल्याला शेंगदाणे छान डाग पडेपर्यंत भाजायचे. लक्षात घ्या, शेंगदाणे करपवायचे नाहीत, अगदी खमंग असे झाले पाहिजे. त्यासाठी खूप बारीक गॅसवरतीच शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचेत. हलके हलके डाग पडायला लागले की आपण मग गॅस बंद करणार आहे आपल्याला, कारण की शेंगदाणे खूप करपवायचे सुद्धा नाहीयेत. तर दाखवतीये त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा शेंगदाणे भाजून घ्या. कंटिन्यू हलवत राहायचे, म्हणजे मग एकाच ठिकाणी जास्त असे करपले जात नाही. तर इथे शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित छान भाजलेले आहेत. गॅस बंद करूया आणि आता आधी हे शाबूस तांदूळ वाटून घेऊया. शाबूस तांदूळ वाटताना बंद चालू करत मिक्सर शाबूस तांदूळ वाटायचे, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित वाटले जातात. जर आपण डायरेक्ट वाटलं ना तर मग मिक्सरसुद्धा खूप गरम होतो आणि शाबूस तांदूळ नीट वाटलेसुद्धा जात नाही. तर अगदी बंद चालू करत असेच या पद्धतीनेच आपल्याला हे शाबूस तांदूळ वाटून घ्यायचे. तर इथे शाबूस तांदूळ आपले वाटून झालेत, पण हे ना खूप जास्त रवाळ आहेत, तर त्यामुळे आता आपण हे चाळून घेऊया आधी. मी एक एक स्टेप तुम्हाला नीट दाखवतीये, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्कीच एक लाईक करा. पूर्वतयारीची ह्याला पहा काहीच गरज नाहीये, अगदी तुम्ही आत्ता ठरवलं तर लगेचसुद्धा करू शकता. फक्त हे सगळं करत असताना आहे ना आपल्याला एक बटाटा उकडायला लावायचा आहे आधी, म्हणजे तोपर्यंत बटाटा उकडलासुद्धा जातो आणि थंडसुद्धा होतो. तर हे अशा पद्धतीने बघा आपल्याला ह्याचं पीठ पाडून घ्यायचं आहे.
जे राहिलेलं आहे ना शाबूस तांदूळ खूप दाणेदार राहिले ते ते पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यात मी फिरवून घेणार आहे आणि मग ते न चाळता तसेच टाकून देणार आहेत, कारण की थोडंसं रवाळ टेक्स्चर ह्याला चालणार आहे, पण ते खूप होते त्यामुळे मग थोडं मिक्सरला फिरवून घेतलं आणि मग ते तसंच टाकून दिलं त्यात. आता शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे आपल्याला. शेंगदाण्याचा कूट खूप जाडसर ठेवायचा नाही आहे आणि अगदी पावडरसुद्धा करायची नाही आहे. तर या पद्धतीने मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. हा संपूर्ण लागणार नाही आहे, मी पुन्हा एकदा सांगते, अगदी थोडा लागणार आहे, वापरते वेळी मी तुम्हाला दाखवेल. त्यानंतर नाही ते अद्रक आणि मिरची हे आपल्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचे आहे. अद्रक किसून घेतले कारण की थोडं असलं की मग ते नीट मिक्सरला बारीक होत नाही, त्यामुळे किसून घ्यायचं म्हणजे मग त्याचे तुकडे राहत नाही. आणि मिरचीसुद्धा मी अशी हातानेच खुडून टाकणार आहे. तर आता हे अद्रक आणि मिरची आपण छान मिक्सरला बारीक करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे छान असं बारीक झालेलं आहे. आता आपल्याला उकडलेला जो बटाटा आहे तो किसून घ्यायचा आहे. तर हा संपूर्ण एक बटाटा आपल्याला लागणार आहे. एक वाटी शाबूस तांदळाला मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे. आता हा बटाटा संपूर्ण किसून झाला आहे, पाहताय तुम्ही. हा आपण या पिठामध्ये घालून घेऊया. आणि अजून एक बटाटा आपल्याला कच्चा लागणार आहे, छोट्या साईजचा. उकडलेला बटाटा मोठा घ्यायचा आणि जो कच्चा बटाटा वापरायचा आहे आपल्याला तो लहान घ्यायचा असा. त्याची साल काढून घेतली आहे आणि आता तो सुद्धा आपण छान असा किसून घेऊया. प्रत्येक गोष्ट अगदी बारकाईने आणि नीट सांगतीये, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, म्हणजे मग तुमची ही रेसिपी फसणार नाही अजिबात आणि अगदी परफेक्ट आणि खुसखुशीत आणि छान होती ही रेसिपी. काय करतोय हे थोडक्यात तुमच्या लक्षात आलंही असेल कदाचित. तर आता हे पहा, आपला हे किसून झालेला आहे ना बटाटा, हा धुवून घ्यायचा आहे, तसाच वापरायचा नाही, धुवायचा आणि पाणी अगदी घट्ट निथळायचं आणि मग हा बटाटा आपल्याला वापरायचा आहे. कारण की जर चुकून बटाट्यात पाणी जास्त राहिलं आणि पीठ मग पातळ वगैरे होऊ शकतं. पीठ मळताना सुद्धा आपण नक्की कसं मळायचं, कसं काय करायचं ते प्रत्येक गोष्ट सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही जिरं आणि कोथिंबीर खात असाल तर यामध्ये घालू शकता. आता या हा बटाटासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे आपल्याला. उकडलेला बटाटा कसा मळताना मॅश होऊन जातो, पण किसलेला बटाटा त्यात अख्खा अख्खा राहतो आणि मग तो दाताखाली आल्यावरती छान वाटतो. आता हे अद्रक आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली आहे मी. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. आणि आता इथे दाण्याचा कूट घालूया. तर बघा दोन चमचे घातलेत मी, आता हा तिसरा चमचा घातला आहे आणि चार चमचे. तर एवढा दाण्याचा कूट मला इनफ वाटला. आणि हां, पीठ मी काढून ठेवायला विसरले होते, तर तुम्ही आधीच काढून ठेवा. नंतर मग मी तुम्हाला दाखवलं आहे सुद्धा की पीठ असं काढून ठेवायचं आहे आपल्याला थोडंसं, ते नंतर लागणार आहे आपल्याला.
आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर यामध्ये फार काही घातलेलं नाही आहे आपण. शाबूस तांदळाचं पीठ आहे, एक उकडलेला बटाटा, एक कच्चा बटाटा, चार चमचे शेंगदाण्याचा कूट, अद्रक आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे आणि त्यानंतरनं मीठ घातलेलं आहे. तर हे सगळे जिन्नस आपल्याला छान असे मळून घ्यायचेत. जर तुमचा बटाटा खूप मोठा असेल आणि शाबूस तांदूळ जी मोजून घ्यायची वाटी ती लहान असेल तर मग तुमचं हे व्यवस्थित बॅटर होऊ शकतं. पण माझे शाबूस तांदूळ जास्त होते आणि बटाटा थोडा लहानच होता, त्यामुळे हे पीठ नीट मळलं जात नाही, पाहू शकताय तुम्ही. तर अशा वेळी काय करायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे पीठ छान असा गोळा तया-, तयार करून घ्यायचा याचा, कारण की शाबूस तांदूळ आहे आणि त्याला फुलायला सुद्धा वेळ लागतो. त्याला फुलण्यासाठी थोडंसं पाण्याची पण गरज पडते, त्यामुळे मग इथे मी थोडंसं पाणी घालून छान असं हे मळून घेऊया आता आपण. आणि हलक्या हाताने मळायचं नाही आहे हे पीठ, छान दाबून दाबून मळायचं आहे. हे पीठ मळायला कमीत कमी तीन एक मिनटं तरी लागतात. टोटल रेसिपी आपली दहा मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही सगळी तयारी करता वेळी फक्त बटाटा उकडायला लावा, म्हणजे मग कसा टाईम कमी लागतो आणि पटापट होतात ह्या गोष्टी. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीनेच आपल्याला पीठ मळायचं आहे. तर आता हे झाकून ठेवूया आपण एक पाच मिनिटासाठी फक्त. आता पीठ झाकून ठेवलेले, झाकून यासाठी ठेवायचं कारण की शाबूस तांदूळ आहे ना, मग तो थोडासा फुलला जातो त्या पाण्यामध्ये. आणि पुन्हा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही पुन्हा पाण्याचा हात घेऊन त्याला थोडंसं मळू शकता. आता ह्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. हा लाटते वेळी चिरतोच, प्रत्येकाचा पराठा चिरतो, पण त्यासाठी सुद्धा आपण काहीतरी ट्रिक वापरू शकतो, ते मी पुढे तुम्हाला सांगते. अगदी अलगद हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. माझ्यासमोर मोबाईल ठेवल्यामुळे मला हा थोडासा लाटायला अवघड जात होता, कारण की तेवढी स्पेस मिळत नव्हती मला. पण मोबाईल साईडला नंतरचे पराठे करतेवेळी मोबाईल साईडला काढून ठेवला ना, अगदी सरसर लाटला जातो व्यवस्थित. तर अशा पद्धतीनेच तुम्हाला सुद्धा हा एकसारखा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे कुठेही जाड वगैरे ठेवायचा नाहीये, अगदी एकसारखा लाटायचा आहे. भाकरी जशी आपली जाड असते ना, अगदी तितपत जाड ठेवायचा आहे आपल्याला. चपातीसारखा पातळ लाटता येत नाही हा पराठा, भाकरी इतपत लाटता येतो. आणि मध्ये मध्ये चिरतो हा, तर तो असा लिपत लिपतच आपल्याला लाटावा लागणार. पण हा पदार्थ खायला खूप जास्त छान लागतो, त्यामुळे एकदा तरी नक्कीच करून पहा तुम्ही. तर आता बघा हा असा लाटून घेतलेला आहे मी संपूर्ण. यावरती एक प्लेट ठेवून छान गोलाकार काढून घेऊया आणि साईडच्या ज्या कडा आहेत त्या पुन्हा त्या पिठामध्ये टाकून देऊया. म्हणजे काय होतं, दिसायला पदार्थ छान दिसतो, तुम्ही जे तडा गेलेला आहे तुम्ही तसाच भाजला तरी तो पोटातच जाणार आहे आणि असा गोल करून भाजला तरी पोटातच जाणार आहे, पण दिसायला आपला पदार्थ छान दिसावा म्हणून फक्त डिशने किंवा कशाने तरी असा छान गोल कट करून घ्या आणि त्या साईडच्या कडा पुन्हा लाटताना वापरू शकता.
तर आता बघा, तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाची फार गरज पडत नाही या पराठ्यांना. तेल टाकून पॅनमध्ये हा पराठा टाकायचा आहे आणि मीडियम गॅसवरती आपल्याला पराठा भाजायचा आहे, लक्षात घ्या. गॅस फास्ट करून भाजू नका आणि स्लो ठेवूनसुद्धा भाजू नका. जर स्लो ठेवला गॅस तर हा पराठा वातड होऊ शकतो आणि जर फास्ट केला तर याला लवकर डाग पडतील. पण शाबूस तांदूळ आपला कच्चा आहे. एक वेळेस बटाटा थोडा कच्चा राहिला तर चालतो, पण शाबूस तांदूळ जर कच्चा राहिला तर पोट दुखू शकतं. त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती ह्याला छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, जसा की इथे मी भाजलेला आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे पराठे लाटून भाजून घ्यायचे ते. मी प्रत्येक पराठा लाटून नाही दाखवणार आहे तुम्हाला, कारण की एक पराठा दाखवला की मग लक्षात येतं कशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि वरतून मी थोडंसं ना तेल लावलेलं आहे, म्हणजे कसं खातेवेळी असं कोरडं कोरडं नको वाटायला. तुम्ही हवं तर तूपसुद्धा लावू शकता. आता हा काढून घेते आणि दुसरा पराठा जो लाटून घेतलेला आहे तो भाजून घेते. पराठा भाजायला मिनिमम दोन दोन अडीच मिनटं लागतात एका पराठ्याला, तर तोपर्यंत दुसरा व्यवस्थित लाटून होतो. तर तुम्ही पाहू शकता चहासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत उपवासाच्या एन्जॉय करू शकता.
रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much.